आंबोडा येथे सकल धनगर समाज बांधवांच्या वतीनं अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी केला चक्काजाम. धनगर समाज बांधवांनी अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी महागाव तालुक्यातील नागपूर तुळजापूर महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलं. यामुळे बराच वेळ वाहतुकीची कोंडी झाल्यामुळे प्रवाशांची गैरसोय झाली. अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची तातडीनं सरकारनं अंमलबजावणी करावी या एकमेव मागणीसाठी पंढरपूर येथे सोमवार दिनांक 9 सप्टेंबर 2024 पासून उच्च शिक्षित तरुण अभ्यासक, काही सामाजिक कार्यकर्ते अमरावती येथे उपोषणास बसले आहेत. आज उपोषणाचा पाचवा दिवस असून उपोषणकर्त्यांची तब्येत प्रचंड खालावली आहे. तरीही महाराष्ट्र सरकारकडून या उपोषणकर्त्यांची अद्याप कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नसल्यामुळे संताप व्यक्त होत असल्याचं चित्र निर्माण झालं. महाराष्ट्रातील सकल धनगर समाज बांधव तीव्र निषेध याबाबत व्यक्त करीत आहेत. धनगर समाजाच्या मागण्यांचं निवेदन तहसीलदार महागाव यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांनाही देण्यात आलंय. Bureau report, Marathi 9 news, Mahagaon.
आपण आपल्या संघर्षासाठी आपण सदैव तत्पर राहिलं पाहिजे. आणि या ठिकाणी आज सर्वजण त्याबद्दल मोर्चा आज कोण्या पक्षाचा, कोण्या नेत्याचा नाही, हा जमातीचा, हा धनगर जमातीचा मोर्चा आहे. त्यामुळे या पक्षभेद हे बाजून आपल्याला समाजात आपल्यासाठी, आपल्याला कर्तव्यासाठी संघर्ष आहे. म्हणून आज सकल ठिकाणी वेळ उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्व सकल समाजाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि अमूल्य असा समोरील वेळ असेल तर आपण या ठिकाणी या माध्यमातून एक छोटीशी कल्पना मांडतो. आणि मागच्या वेळेस आपण बघितलं, अनेक प्रकारचे उपोषण झाले. आता दुसऱ्या समाजात आपण जर महागाव या ठिकाणी साखळी उपोषणाला जर सुरुवात केली तर कसं राहील? आणि साखळी उपोषणाची सुरुवात केल्या प्रत्येक गावात तरी ठिकाणी की आपल्या दिवस त्या ठिकाणी वेळ मुळे आपल्या काही असलेल्या बांधवांना आपल्याला करायचं आहे, आपल्याला त्यांची इच्छा निर्माण करायची आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे की या विषयावर आपण अभ्यास करायला पाहिजे. दुसरा विषय असा आहे, काय त्यांनी केलं ते योग्य, आपण केलं ते चुकीचं राहणार आहे का? का आपण गावात प्रवेशबंदी करायला नको? हॅलो, ज्या गावामध्ये आपण राहिलो त्या गावात आपण.